लक्षात घ्या. आणि गणपती बाप्पाने विचार केला की जाऊ दे आपल्या भावाला. प्रदक्षिणा मारायला सुरुवात झाली. गणपती बाप्पाने गंगेत डुबकी मारली आणि माता पार्वती आणि भगवान शंकर बसलेले होते. विचार केला, विश्वाचा मालक, विश्वनायक, विश्वंभर भगवान शिव आहे आणि अशा भगवान शंकरालाच जर प्रदक्षिणा मारली तर पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्य आहे आई वडिलाला. म्हणून तिथंच तीन प्रदक्षिणा मारल्या. गणपती बाप्पाने हात जोडला. गणपती बाप्पाने भगवान शंकराला नमस्कार केला आणि भगवान शंकराने सांगितलं, आणा अक्षदा. म्हणे काय? पार्वतीने विचारलं, गणपती बाप्पा, पृथ्वी प्रदक्षिणा. आई, मला एकच कळतं, माझे आई बाप हे चारी धाम आहे, माझे आई वडील हे सर्वस्व आहे आणि आई वडिलाला प्रदक्षिणा केली ही पृथ्वी प्रदक्षिणाचंच पुण्य आहे. आईने सांगितलं, चला बघा मुलीला. दोन मुली बघितल्या, एक नाही, किती? दोन. मस्त लग्न झालं. लग्न झालं आणि दोन मुलं खेळत होते, शुभ आणि लाभ मस्त खेळत होते. लेकरं खेळत होते, गणपती बाप्पा त्यांच्याजवळ होते आणि ही एक वर्षांनी प्रदक्षिणा तिथं आली. पाहिले गणपती बाप्पा, म्हणजे हे काय झालं? सगळं संसार थाटला. जे राग आला, कार्तिक स्वामी सरळ कुठं? श्रीशैल्याच्या डोंगरावरती. गणपती बाप्पाने पाहिलं, आता कार्तिक स्वामी निघून गेले. लग्न नाही केलं कार्तिक स्वामी, तसेच राहिले. मग माता पार्वतीला कळालं की आपलं लेकरू रुसून गेलं. मग माता पार्वती गेली. भगवान शंकर अमावस्याला आणि भगवान जगदंबा परांबा पार्वती पौर्णिमेला जाते. मग दोघंही एकाच वेळेस गेले. चाल ना बाळा घरी, नको राग धरू. नाही, मला आई आता इथंच राहायचं, तुम्ही माझ्यासाठी राहा. म्हणून मलिका नावानं, मल्लिका अर्जुन नाव पडलं त्या ठिकाणी. मलिका नावानं पार्वती आणि अर्जुन नावानं भगवान शंकर, म्हणून त्या ज्योतिर्लिंगाचं नाव पडलं. बोला मल्लिकार्जुन
भगवान की जय.